बाहेर
माणसं माणसं लोक उठून उठून गेले.
तर नमस्कार मंडळी, हो मला माहीत आहे तुमच्या मनात खूप प्रश्न आहे, तर चला उत्तर देतोय मी. हे हेलिकॉप्टर, हे जे सी बी, आज अजितदादा पवार यांची वरुडमध्ये भव्य अशी सभा होती. तर त्यांच्या स्वागतासाठी जे सी बीच्या बूममध्ये झेंडूच्या फुलांच्या पाकळ्या ठेवल्या आणि त्यांचा वर्षाव त्यांच्या गाडीवरती केला आणि भव्य असे त्यांचे स्वागत केले. तर या ब्लॉगमध्ये आपण बघतोय रिअल टाईममध्ये आपण कमेंट्स घेतलेल्या आहे लोकांच्या, लोकांची मतं घेतली आहे आणि खूप शॉकिंग अशी मतं आहे. काही निगेटिव्ह मतं तुम्ही बघू शकता, काही पॉझिटिव्ह आहे. तर चला तुम्हीच बघा आता नेमकं लोकांचं म्हणणं काय आहे.
होता.
अजित दादांना भेटून कसं वाटलं?
अरे एक नंबर आनंद झाला.
आनंद आला.
आत्म्याला शांती, पोटाला आराम. आत्म्याला शांती, पोटाला आराम.
काही नाही, एक नंबर खराब.
एक नंबर का? काय झालं?
आम्ही मत नाही देत.
मत नाही.
लाडली बहीण बंद पाहिजे म्हणा.
हा
बंद बंद पाहिजे लाडली बहीण.
तुम्हाला कोणती पाहिजे?
कोणतीच नाही पाहिजे.
तुम्हाला हो?
एक नंबर चांगलं.
तर बघितलं कशा प्रकारे लोकांनी मनातलं मत मांडलं आहे आपलं आणि सुंदर प्रकारे इथे सजावट केलेली होती. आणि बघा आपलं वरुड किती सुंदर दिसतंय. आणि नेक्स्ट कमेंटकडे बघूया आपण.
अपेक्षा लसणाचे भाव न कांद्याचे भाव कमी करायचे आहे.
बरं ठीक आहे. कोणाजवळ पोहोचू हे माहिती? मोदी साहेबाजवळ.
मोदी भाव.
आज कोण आलं?
आज कोणाला? उद्या उद्याची काय उद्या.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल.
इथं.
आज कोणाला नाही, नाव म्हणजे नाव अजित ajit pawar ajit pawar ajit pawar.
शरद शरद पवार का ajit pawar साहेबांना यांना माहिती द्यायची आहे की उद्याची कर आहे, त्याच्यामुळं
हा. लसण न लसण न कांद्याचे भाव कमी करा.
तर मंडळी अशा प्रकारे सभा संपली आणि दादांचा ताफा हेलिपॅडकडे निघाला आहे. तर एकामागे एक लगातार गाड्या आल्या आणि हेलिपॅडकडे ताफा जाताना बघू शकता तुम्ही.
अबे होय बाजूले होय. पण या गाडी काढ पटकन.
तर जसा दादांचा ताफा गेला तसंच आम्ही त्यांच्या मागे निघालो आणि आम्ही धाव घेतली हेलिपॅडकडे, कारण की दादा लगेचच निघणार होते. सो आम्हाला तिथले शॉट घ्यायचे होते. तर बघा उत्सुकतेने मंडळी कसे उभे होते.
तर इथे दादांचा निरोप घेण्यासाठी जनता उभी होती. दादांना बाय बोलण्यासाठी खूप दादांकडून अपेक्षा घेऊन बसलेली ही जनता. बघा आता दादा येत आहेत आणि त्याच्यानंतर जनतेला स्वतःहून बाय करतायत. हा दादांचा ताफा आला लगेचच आणि हेलिपॅडवरती जायला लागला.
We are here to capture the
एकामागे एक गाड्या आल्या दादांच्या.
आल्या सोबत आल्या सोबत आल्या.
तर मंडळी, जसं तुम्हाला माहीतच आहे की ajit dada आता महाराष्ट्राचे लाडके मामा झालेले आहे. तर मामा, आता काही महिन्यावरच दिवाळी आहे आणि तुमचे भाचे खूप असे उत्सुकतेने तुमच्याकडे बघतायत की बाबा दिवाळीचं बोनस मामा जास्त काही नाही तर पाच पाच हजार रुपये टाकून देईल आणि परंपरेनुसार मामाकडचा ड्रेस घालून भाचे दिवाळी साजरी करतील अशी मी आशा बाळगतो. तर मंडळी, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा जेणेकरून दिवाळीच्या आत हा व्हिडिओ मामापर्यंत पोहोचतील आणि मामा आपल्या विनंतीचा मान ठेवेल.
मामा, मामा इकडे आण हेलिकॉप्टर. ओ मामा, ओ मामा, तीन हजार पाहिजे. ओ मामा, बाय बाय.
मंदिर आहे का तू?
अबे घेणं घेणं कोणत्या गाडीत आहे पाहिनं. समोर घे, समोर घे, समोर. नाही, याच्यात नाही. नाही तर थांबू दे, ह्या ह्या साईडने येते आपल्याला.
टाकल्या अजून बोलावले होते कारण की लोक परत चालले होते मग, कारण की बसायला जागा नव्हती. म्हणजे खुर्च्या नव्हत्या.
माणसं लोक उठून गेले, लोक उठून गेले, काय करायचं?
नाही, बाहेर बाहेर
माणसं माणसं लोक उठून उठून गेले.
माणसं म्हणजे बायांना जागा बाया उभ्या होत्या ना, बायाच खूप आल्या.
बायांना जागा दिली. साईडनं बाया पूर्ण फुल होता, त्याने बाहेर जागा दिली.
खूपच चांगला कार्यक्रम होता.
तर मंडळी, तुम्हाला मामांकडनं काय हवं आहे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सपोर्ट करा. तर आपण भेटूया पुढल्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि सदैव आनंदी राहा.